शुक्रवार पंचवीस जुलै, संत जेम्स प्रेषित सण. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. जब्दीचा मुलगा मुलगाच्या मुलाच्या आईने आपल्या मुलासह येशूकडे येऊन त्याच्या पाया पडून त्याच्याजवळ काही मागितले. त्याने तिला म्हटले, तुला काय पाहिजे? ती त्याला म्हणाली, तुमच्या राज्यात या माझ्या दोघा मुलातील एकाने तुमच्या उजवीकडे आणि एकाने डावीकडे बसावे अशी आज्ञा करा. येशू म्हणाला, तुम्ही काय मागता हे तुम्हाला समजत नाही. जो प्याला मी पिणार आहे तो तुम्हाला पिता येईल काय? ते त्याला म्हणाले, पिता येईल. त्याने त्यास म्हटले, माझा प्याला तुम्ही प्याल खरा, पण माझ्या उजवीकडे व माझ्या डावीकडे बसण्याचा अधिकार देणे माझ्याकडे नाही, तर ज्याच्या ज्याच्यासाठी माझ्या पित्याने हा सिद्ध केला त्याच्यासाठी तो आहे. ही गोष्ट ऐकून दहा शिष्यास त्या दोघा भावाचा राग आला. पण येशूने त्यास बोलावून म्हटले, परराष्ट्रीयांवर त्यांचे अधिपती प्रभुत्व चालवीत चालवितात आणि मोठे लोकही अधिकार करतात हे तुम्हास ठाऊक आहे. तसे तुम्हामध्ये नाही, तर जो कोणी तुम्हामध्ये श्रेष्ठ होऊ पाहतो तो तुमचा सेवक होईल, आणि जो कोणी तुम्हामध्ये पहिला होऊ पाहतो तो तुमचा दास होईल. याप्रमाणे मनुष्याचा पुत्र सेवा करून घेण्यास नाही, तर सेवा करण्यास आणि पुष्कळाच्या खंडीसाठी आपला प्राण अर्पण करण्यास आला आहे. चिंतन. येशूच्या प्र प्रेषितामध्ये पहिला रक्तसाक्षी प्रेषित म्हणजे संत जेम्स. स्पेनमध्ये ख्रिस्ताची सुवार्ता घोष घोषवित असताना त्यांना रक्तसाक्षीत्वाचा मुकुट स्वीकारावा लागला. येशूच्या प्रेषितामध्ये पहिल्या चार प्रेषितांना झालेल्या पाचारणामध्ये संत जेम्स एक होते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या तीन जवळच्या शिष्यांमध्ये संत पीटर व संत जॉन यांच्याबरोबर संत जेम्स हे हे होते. प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा त्यांना विचारले, मी जो बाप्तिस्मा घेणार आहे, वधस्तंभावरील मरण, तशा प्रकारचा बाप्तिस्मा स्वीकारण्यास तू तयार आहेस का? त्यावर मागचा पुढचा विचार न करता संत जेम्स उत्स्फूर्तपणे, नि निरागसपणे व धैर्याने होकार दर्शविला होता.
त्याचा हा होकार त्याने आपले प्रेषितकार्य करताना सिद्ध केला. आपल्या वचनाशी ते एकनिष्ठ राहिले आणि प्रभू येशूच्या सुवार्ता प्रचारासाठी प्राणार्पण केले. संत याकोब आपल्या सर्वांना आपल्या श्रद्धेचे श्रद्धेशी एकनिष्ठ राहण्यासाठी व बाप्तिस्मा आणि दृढीकरण साक्रामेंताच्या वेळी दिलेल्या वचनाचे कृतीत रूपांतर करण्यासाठी प्रेरणा देत आहे.